OS news, प्रवास सत्याचा.
शिर्डी नजीकच्या कणकुरी गावात मोठ्या मंगलमय वातावरणात श्री साई चरित्र पारायण व अखंड हरिनाम सप्ताह होत असून या धार्मिक सोहळ्यानिमित्त दैनंदिन साई चरित्र पारायण, हरिपाठ आणि हरिकीर्तन पार पडत आहे. सप्ताहाच्या सहाव्या दिवशी योगेश महाराज वाघडीकर धुळे यांनी आपल्या सुश्राव्य वाणीतून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. तर हरिकीर्तनानंतर पार पडलेल्या महाप्रसाद भोजनाचा भाविकांनी लाभ घेतला. यावेळी हजारो भाविकांचे अगदी शिस्तबद्ध नियोजन पाहावयास मिळाले. यावेळी या अखंड हरिनाम सप्ताहाविषयी ग्रामस्थ म्हणाले की,
या शिर्डी आणि शिर्डी पंचक्रोशीतील साईबाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी असून आज कनकुरी या पंचक्रोशीतील आपण बघितलं असेल की रोज साईचरित्र पारायण सोहळ्याच्या निमित्तानं सकाळी पारायण वाचन होतं, सायंकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असतो आणि त्यानंतर गावातील सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम चालू असतो. रोज 2 ते 3 हजारच्या पेक्षा जास्त साईभक्त ग्रामस्थ या ठिकाणी अन्नदान आणि अन्नदानाचा लाभ घेत आहे. मोठे मोठे सप्ताहाच्या रूपानं आज इथं आनंद, हा आनंद खरोखर आमचे ग्रामस्थ घेत आहे, पंचक्रोशीतील ग्रामस्थ घेत आहे आणि ही सर्व कृपा केवळ त्या विधात्याची आहे, ती फक्त साईबाबांचीच आहे. का जगाला बाबा कळले आणि आता आम्हालाही कळले. हे या सप्ताहाच्या रूपातनं आज सर्वजण ग्रामस्थ, युवक हिरारीने काम करताना या सप्ताहाचा एक वेगळा आनंद ते घेत आहेत आणि आपण या सप्ताहाला उपस्थित राहिलात, त्यातून आपण हे पाहत आहोत. ह्याची डोळा ह्याची देही आणि हे आपल्याला इथं प्रत्यक्ष आल्यानंतर अनुभवायला मिळेल. आणि तरी ग्रामस्थांनी या सप्ताहाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून ग्रामस्थांना आव्हान करतो.
छोट्याशा कणकुरी गावामध्ये जो काही धार्मिक उत्सव चालू आहे आणि तो म्हणजे साईबाबा आणि विठ्ठल या दोन्हींच्याही मिलापानं हा अद्वितीय असा सप्ताह म्हणजे साई सच्चरित्र सप्ताह हा चालू आहे आणि तो पहिल्या दिवशी म्हणजे शुक्रवारपासून सुरू झाला पंचमीला, तर त्या दिवसापासूनच सगळ्यांचा उत्साह आणि आणखी या साईबाबांची आणि विठ्ठलाची कृपाही अशी झाली की आता जे आहे म्हणजे जे खरी परिस्थिती, या परिसरामध्ये पाऊस नव्हता, पण आमच्या इथे सप्ताह सुरू झाल्याच्या नंतर त्याच दिवशी पहिल्याच दिवशी जास्त पाऊस झाला. तेव्हा आम्ही समाधानी याच करताय की साईबाबा आणि विठ्ठलानं आमचं म्हणजे हे काय आंतरिक हे असेल ते ऐकलं आणि त्यामुळं हा सप्ताह इथून पुढे सलग अशा उत्सवातच चालू राहील. आणि प्रत्येक दिवशी चेअरमनने सांगितलंच की प्रत्येक दिवशी अन्नदान, कीर्तन आणि म्हणजे ज्ञानदान होतं, अन्नदानही होतं, तर तशा पद्धतीत चालू राहील. आणि त्याला सर्व गावकरी युवक यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि ते इथून पुढेही देतील अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना.
आपल्या गावामध्ये हा जो साईचरित्र पारायण सोहळा चालू झाला, याला महत्त्वाचं कारण साईबाबा आपल्या शेजारी आहेत आणि साईबाबावरच सगळे आपल्या या परिसराची उपजीविका चालू आहे. ही गरीब घरची मुलं असतील, कुणी मजूर असेल, हा सगळा साईबाबाच्या तिथं जाऊनच त्याची उपजीविका साध्य करतो. आणि त्या निमित्तानं आपल्याकडूनही काहीतरी व्हावं अशा उद्देशानं ही साईचरित्र पारायण आम्ही या ठिकाणी गेल्या 10-5 वर्षापासून चालू केलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी हरिनाम सप्ताह होत होता, बऱ्याच दिवस तो सप्ताह चालला, परंतु कालांतराने नवीन पिढी तयार झाली. नवीन पिढीला वाटलं बा आपण आता हरिनाम सप्ताह चालू करू, त्यामध्ये हरिनाम सप्ताहाचं नाम आहेच, परंतु साईचरित्र पारायण सोहळा करून आपण साईबाबाची एक परंपरा आपल्या गावामध्ये आपण ही चालू करावी, या माध्यमातून ह्या सर्व युवकांनीच या ठिकाणी हा भाग घेतलेला आहे असं वास्तविक पाहता. आणि तो भाग घेत असताना साई चरित्र पारायण झाल्यानंतर या ठिकाणी कीर्तन सेवा पण व्हावी, या माध्यमातून ज्ञानदान होईल आणि ज्ञानदानाच्या माध्यमातून आपल्याला अन्नदानही करता येईल. आणि अन्नदान झाला म्हणजे तो एक महत्त्वाचा महापर्वणी दिन आहे. हे अन्नदान सर्वांपर्यंत जाईल, सर्व माता भगिनी लहान थोर सर्वच ज्ञानदान घेऊन अन्नदान सुद्धा घेतील आणि याचा निश्चित त्यामुळे परमार्थ त्यांना लाभेल आणि त्यांचं जीवन सुखी होईल अशा उद्देशाने हा परमार्थ चालू आहे. आणि या ठिकाणी सर्वच आमचे युवक मंडळ प्रामुख्याने त्यांनी हा यज्ञ मोठ्या प्रमाणामध्ये चालू केलेला आहे आणि स्वतःहून या ठिकाणी भाग घेऊन हे कार्य सिद्धीस नेत आहेत असंच या ठिकाणी मला सांगायचं वाटतं.
मी साई चरित्र पारायणच्या निमित्ताने कनकुरी गावामध्ये नेहमीचा आनंद घेतो आणि कीर्तनाला दररोज नेहमी असतो. या पंक्तीमध्ये इतका आनंद घेण्यासारखा आहे. कनकुरी गावामध्ये आदर्श गाव असून मला या गावाचा इतका आनंद वाटू राहिला की या सिस्टमॅटिक सर्व कार्यक्रम नियोजित केल्यामुळं या कनकुरी गावामध्ये शिस्त आणि जेवणाची पंगत, कीर्तनाचा कार्यक्रम हा एकदम उत्कृष्ट रीतीने चालला आहे. या आनंदाची बाब आहे साईनगरीमध्ये, या आनंद वाटतो मला.
साधूची वाणी ही सामान्य जीवाला न कळण्यासारखी आहे आणि आपल्या बुद्धिमत्तेप्रमाणे आपण त्या वाणीचं वर्णन करणं हे म्हणजे गंगेचं पाणी घ्यावं आणि गंगेलाच काय करावं, अर्घ्य अर्पण करावं. जसं 10-5 आंधळे लोक निघाले आणि 10-5 आंधळे लोक जात असताना कुणीतरी आवाज दिला की पलीकडच्या गलीत हत्ती आलाय. त्यांच्यातला एक सांगू लागला की अरे म्हणे पलीकडच्या गलीत हत्ती आलेला आहे, सगळे लोक त्या हत्तीला पाहायला चाललेत, आपण पण जाऊ. तेवढ्यात दुसरा आंधळा म्हणतो अरे हत्तीला पाहायला सगळे लोक चालले ठीक आहे, पण आपण जाऊन काय करणार, आपण तर हत्तीला पाहू शकत नाही. पण तो शहाणा होता, तो म्हणला आपण पाहू शकत नाही पण स्पर्श तर करू शकतो की नाही, आपण त्याला स्पर्श करू शकतो. सगळे आंधळे त्या ठिकाणी पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर कोणी हत्तीची सोंड धरली, कोणी पायाला मिठी मारली, कोणी पोटाला स्पर्श केला, कोणी कानाला स्पर्श केला. 5-10 मिनिटं आणि तो हत्ती निघून गेला. निघून गेल्यानंतर मग हे सगळे एकमेकांची चर्चा करायला लागले. अरे तुला माहिती का हत्ती कसा आहे? म्हणे हत्ती मुसळासारखा आहे, त्याने सोंड धरलेली होती. हत्ती कसा आहे? मुसळासारखा आहे. तेवढ्यात दुसरा म्हणला अरे हत्ती मुसळासारखा नाही, हत्ती कढईसारखा आहे म्हणे, त्याने पोट धरलेलं होतं. हत्ती म्हणे कढईसारखा आहे. तेवढ्यात तिसरा म्हणला अरे तुमचं दोघांचे उत्तर चुकीचे आहे, हत्ती म्हणे सुफासारखा आहे, त्याने काय धरला होता? कान धरला होता. म्हणजे ज्याच्या ज्याच्या बुद्धिमत्तेप्रमाणे ज्याला ज्याला जसं तर्क करता आलं तसं तसं त्याने हत्तीच्या स्वरूपाचं काय केलं, वर्णन केलं. पण हत्ती असाच आहे असं कुणाला सांगता आलं नाही. तशी साधूची वाणी आहे. अभंग म्हणजे एक प्रकारे हत्ती आहे आणि त्या हत्तीला स्पर्श करणारे म्हणजे जगातले सगळे आंधळे कीर्तनकार. ज्याने त्याने आपल्या बुद्धिमत्तेप्रमाणे त्या अभंगाला स्पर्श करावा आणि या अभंगाचा भाव असाच आहे असं ठाम लोकांना सांगावं. पण या अभंगाचा भाव असाच आहे हे आजपर्यंत कुणीच नक्की सांगू शकलं नाही. कारण मनाची नखी न लगे, जेथ बुद्धीची दृष्टी न रिगे, इंद्रिया किर जोगे काही होईल. ज्ञानोबाराय वर्णन करतात साधूच्या वाणीप्रमाणे बुद्धी आणि मनाने आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. फक्त अल्पमती अल्पबुद्धिमत्तेप्रमाणे या अभंगाचा भाव तुमच्या समोर प्रकट केला. झालेली सेवा परमात्म्याच्या चरणी, सद्गुरू साईनाथ सद्गुरू नवनाथांच्या चरणी अर्पण करतो. तुम्हा सकल संत मायबाप वारकऱ्यांच्या चरणी अर्पण करतो. उपस्थित या ठिकाणी गावातील बडी बडी मंडळी उपस्थित आहेत. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी दुबळा अर्पितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. तुमच्या सगळ्यांच्या चरणावर विनम्र भावनेने अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. अत्यंत सुंदर असा मंडप, अत्यंत सुंदर अशी लाइटिंग, अत्यंत सुंदर असा साऊंड, म्हणजे अत्यंत नियोजनबद्ध असं हे काम आहे. अत्यंत नियोजनबद्ध. नाही तर काही काही ठिकाणी बापू नियोजनच बद्ध असतं.
काय काय काही काही ठिकाणी नियोजनच कसं असतं, बद्ध असतं, पण हा सगळा कार्यक्रम कसा आहे, नियोजनबद्ध आहे. आणि म्हणून विशेष मंडप व्यवस्था आपले जोंधळे डेकोरेटर्स त्यांचे खूप खूप आभार. आणि अत्यंत सुंदर असा सुग्रास भोजन जे या ठिकाणी तयार करतात श्री आचार्य विजय भाऊ आणि त्यांचे सहकारी. त्याचप्रमाणे माझा आवाज तुमच्यापर्यंत, महाराज मंडळींचा आवाज तुमच्यापर्यंत जे अत्यंत उत्तम पद्धतीने पोहोचवतात असे आमचे गोकुळदादा विंचू, त्यांचे कोटी कोटी धन्यवाद. आणि या सभामंडपाची विशेष असे रोषणाई ज्यांनी केलेली आहे, अर्थात लाईट डेकोरेशन श्री निकम पाटील, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. आणि एक विशेष सूचना आहे की आपल्या उत्सवातील आजचा उद्याचा गुरुवार आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे जे साई चरित्र पारायण सोहळ्यानिमित्त उद्या सकाळी 29/8/2024 सकाळी ठीक 9:30 वाजेला साईबाबा पालखी सोहळा कनकुरी ते शिर्डी पायदिंडी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि बहुसंख्येने या सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा अशी कमिटीतर्फे काय आहे विनंती आहे. कारण नाम घेता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली.
पाऊली
आणि काय लई लांब नाही, अगदी विचार करायचा ठरला तर भारताच्या कान्या कोपऱ्यातून साईबाबांच्या दर्शनाला भक्त मंडळी काय येतात, पायी येतात. आपण फार मोठे भाग्यवान आहोत. मी तर नेहमी सांगतो की तुमचा परिसर एवढा भाग्यवान आहे महाराज की मोठ्या मोठ्या लोकांचं दर्शन आणि मोठ्या मोठ्या लोकांचा वास तुमच्या जवळपास आहे. इकडे पुढे जर गेलात तर सद्गुरू नवनाथ महाराज आहेत, इकडे गेलात तर शिर्डी आहे, त्याच्या थोडे पुढे गेलात तर सद्गुरू चांगदेव महाराज आहेत, त्याच्याही थोडे पुढे गेलात तर सद्गुरू गंगागिरीजी महाराज आहेत. असा मोठ्या मोठ्या महात्म्यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. इकडे जर थोडं पुढे गेलात तर साकुरी सारखं उपासनी बाबांचं स्थान आहे. इकडे जर गेलात तर कोपरगावला जनार्दन स्वामी आहेत, जंगली महाराज आहेत, पुढे शुक्राचार्यांची समाधी आहे. असा हा पूर्ण परिसर म्हणजे तुम्ही मागच्या जन्मात काय पुण्य केलं असेल काय माहिती. आमच्या भागात चला महाराज खानदेशामध्ये, आमच्या भागात एकही संस्थान नाही. एक अमळनेरकर संस्थान जर सोडलं तर आमच्या भागात कोणतंच संस्थान नाही. पण तुम्ही किती मोठे भाग्यवान आहात पहा. मागच्या जन्मामध्ये नक्की तुम्ही काहीतरी साधना केली असेल, जाता जाता मला बी थोडीफार देऊन जा, है की नाही? तुम्ही फार मोठे भाग्यवान आहात. आणि असा हा भाग्याचा उत्सव, असा हा सुंदर उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या उत्सवामध्ये आजची ही 6व्या दिवसाची सेवा परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो. तुमच्या सगळ्यांच्या चरणी महाराज मंडळी, टाळकरी मंडळी सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुणे घ्यावे तुमते विनवित असे पायाचा प्रसाद एकाही बोलिलो इंदमज क्षमा करणे संतीनो हे अंगभूतो युक्ती करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.